जे जिवंत आहात तेव्हा जर तुम्ही गेला असतात तर काय वाटतं?
बिलकुल वाटतं मला, बिलकुल वाटतं. आणि मी हा कलंक मिटवण्यासाठी माझ्या दोन वर्षाच्या बाळाला मी हे सांगणार नाही मोठं झाल्यावर की तुझा बाप पाकिस्तान सोबत नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेला होता. प्रधानमंत्रींना मी विचारायला जातो, मला नजरबंदी बनवतायत. रक्षा मंत्रीला मिळवलं जातो तो तो बहुदूरून हाय हॅलो नमस्ते करून देतोय.
नमस्कार मित्र, मी आज मुंबई येथे आझाद मैदानावर आहे आणि इथे आपले फौजी चंदू चव्हाण, गाव कुठलं आपलं?
धुळे.
धुळे इथून ते फौजी मिलिटरीमध्ये होते आणि त्याच्यानंतर ना त्यांचं जे सर्जिकल स्ट्राईक झालं त्याच्यातून ते अ, पकडले गेले. पकडले गेल्याच्या नंतर ना चार महिन्याची त्यांनी सजा भोगली आणि आपल्या इंडियाने गव्हर्नमेंटने त्यांना इकडे पुन्हा आणलं. आणि त्याच्यानंतर जे आज त्यांची जी काय परिस्थिती आहे, म्हणजे त्यांच्यावरती ती न्यायाची जी भीक मागतायत त्याचं नेमकं काय कारण आहे आणि त्यांनी आता जीवन कसं जगतायत आणि त्यांना उपोषण का करावं लागतंय हे आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी आपले ठाण्यातून परिवर्तन सेवा समिती ठाण्यातून काही लोक आहेत आणि फ- पालघरचे फौजी आहेत, आणखी जे काही अ, नांदेडचे आहेत, त्यांची पण परिस्थिती आपण वेगवेगळ्या व्हिडिओतून जाणून घेऊया. पहिलं आपण स- सुरुवातीला चंदू चव्हाण यांच्यापासून जाणून घेऊया की आज त्यांच्यावरती ही वेळ अ, उपोषण करण्याची किंवा न्यायाची भीक मागण्यासाठी ही वेळ का आली आणि रस्त्यावर झोपायची सुद्धा का आज वेळ आली. जो देशाच्या आतमध्ये सर्वसामान्य नागरिक सुखाने झोपतो, आज तो नागरिक सुखाने झोपण्यासाठी हे फौजी देशाच्या सीमेवरती उभे राहतात, परंतु तो फौजीच आज उघड्यावरती झोपतो, ते आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया.
जय हिंद, वंदे मातरम सर. आज
Shivnetra Bahirji युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
धन्यवाद सर, आभारी आहे. तुम्ही आमचं दुःख कमसे कम दाखवू शकताय. तुम्हाला सांगू शकतो की जवान हा देशभक्तीसाठी जातो. जेव्हा गावातनं निघतो तर पूर्ण देश त्याच्या मागं, पूर्ण देश त्याच्या मागं राहतो की सैन्यामध्ये गेलाय, संरक्षण करायला गेलाय देशाचं. पण जेव्हा तो संरक्षण करत असताना अधिकारी जर त्याच्या घरामध्ये मिसयूज करत असतील आणि त्याने जर आवाज उचलला, त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने खोटे मोठे आरोप करून सण पनिशमेंट दिली जाते.
बर
जसं आता मी तुम्हाला सांगू शकतो की मला पाकिस्तानमध्ये मी गेलो, त्यानंतर चार महिने तिकडे सजा घेतली.
बर
मी तिकडे दामात होतो, गेलो नाही होतो.
बर.
आणि हे बघा पाकिस्तानच न्यूज काय सांगतं ऐका. हे बघा आता पाकिस्तान,
पता लगा लिया है। भारतीय फौजी की तस्वीर बानवे न्यूज ने हासिल कर ली और ये भारतीय फौजी पाकिस्तान में चोरों की तरह घुसने की कोशिश कर रहा था कि जाल में फंस गया।
एडिटर नॉर्थ मोहसिन रजा हमारे साथ मौजूद हैं, उनसे मजीद जानते हैं।
आता ते काय म्हणतात ते ऐका, महत्वाचं आहे.
मोहसिन रजा, आगाह कीजिएगा, चंदू लाल चौहान के बारे में मजीद क्या बताया गया?
जी, चंदूलाल चौहान जो है, जिस दिन भारत ने पाकिस्तान पर जाली सर्जिकल स्ट्राइक का ड्रामा रचाया था, उस दिन ये पाकिस्तान के आजाद कश्मीर के इलाके में पकड़ा गया। ये भारतीय फौज की वर्दी में था और उसके पास राइफल भी थी।
इसने बताया कि ये तीन माह कबल भारतीय फौज को इसने ज्वाइन किया था और ये यहाँ पर पूरी वाक़े की तफ्तीश के लिए आया हुआ था। ताहम ऐसा लगता है कि भारतीय फौज को छोड़कर भाग गई उस वाक़े के बाद और ये रास्ता भूलकर पाकिस्तान में दाखिल हो गया था। मुकामी लोगों ने फौज को इतला दी, जिन्होंने इसको अपनी तहवील में ले लिया। पाकिस्तान ने इस हवाले से अक़वाम मुत्तहिदा को भी इन्फॉर्म किया है कि भारत जो है वो अपना एक फौजी पाकिस्तान में छोड़कर भाग गया और किस तरीके से पाकिस्तान ने पाकिस्तान पर एक आज़ाद कश्मीर के इलाके में बुज़दिलाना कार्रवाई करके तोपखाने के जरिए दो पाकिस्तानी फौजियों को शहीद किया।
आता एक महत्वाचं आहे का,
इन पाकिस्तानी फौजियों की शहादत पर मकबूजा कश्मीर में कई।
मी तिकडे दामात व्हायला गेलो नाही होतो आणि त्याचीच सजा मला मिळाली की बाबा तुम्ही तिकडे दोन लोक मारले आणि इकडे सजा घ्या.
बर, म्हणजे तुम्ही तिथे दोन लोकांना सुद्धा मारला.
हा, आणि मी त्याचीच सजा घेतोय आता. आणि आतापर्यंत जे सांगत होते की सर्जिकल स्ट्राईक झाली एकोणतीस सप्टेंबरला, एकोणतीस सप्टेंबरलाच पाकिस्तानने ट्विट केलं की एका जवानाला आम्ही पकडलेलं आहे. आणि त्याच कारणाने आज मला ही सजा भोगावी लागते की मी देशभक्ती दाखवली.
आज तुमच्या बाबतीत जे काय घडतंय ना ते सांगा. आपण जे हा
आता हा आता आता हल्लीला असं सांगितलं अधिकाऱ्यांनी की बाबा तुला पाच पनिशमेंट झाला, तुम्ही घरी जा. मी त्यांना प्रतिउत्तर दिलं, ह्या ज्या पनिशमेंट दिल्या आहेत एकोणीसशे पन्नासच्या ऍक्ट प्रमाणे दिलेल्या आहेत, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये ज्या पनिशमेंट मिळालेल्या आहेत त्या मानव अधिकारचं व्हायलेशन करणार आहेत.
बर
म्हणून एकोणीसशे पन्नासचा ब्रिटिशचा कानून ते अधिकारी जे किताब घेऊन बसलेले ते आमची गोष्ट ऐकलंच जात नाही. जसं तर तुम्हाला बघता येतं पंधरा वर्षानंतर अकरा वर्षानंतर असे जवान जे दिसत आहेत ते पंधरा लाखाच्या वर जवान आहे ज्यांच्या पोटावर लात मारली गेली आहे.
हम्म.
सरकार आकडा सांगत नाहीये, त्यांना नोकरीचा अधिकार नाही, त्यांना कंपनीत जरी गेले तिथून एक व्हेरिफिकेशन जातं मिलिटरीकडून, यांना सैन्यातून काढलंय म्हणजे ते देशद्रोही झालं. देशभक्ती करो आणि आतंकवादी बनो ही मोहीम चालू आहे.
पण तुम्ही जे म्हणता पनिशमेंट दिली, तर पनिशमेंट दिली म्हणजे तिथं खरोखरच्या म्हणजे चुका होतात का फौजीकडून?
हा, मग चुका राहिल्या असत्या तर घेतली असती ना पनिशमेंट, चुका नाही तर पनिशमेंट कुठून देताय ते? तेच तर मी म्हणतोय जांच करून द्या रक्षामंत्री महोदयला, प्रधानमंत्रींना बी सांगतोय. म्हणून तर मी लिहिले आहेत माझ्या मागण्या की व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे जेव्हा बी पनिशमेंट दिली जाईल. आणि संसदमध्ये आकडा सांगा किती जवानांना बिना पेन्शनचं पाठवलेलं, यांचा परिवार बरबाद झाला. एका एटी सेव्हन मध्ये लढलेले आहेत, श्रीलंकाशी लढलेले आहेत. हे बघा मेडल लावले छातीला, यांना पेन्शन तक नाही भेटली. नाईन्टी टू इयर्स मध्ये एक बाबा पडलेला आहे मुंबईमध्येच, लाईव्ह घेऊन जाऊ शकतो. त्यांनी बी लढाई लढली, पंधरा वर्ष देशाच्या सेवा करून त्याची पेन्शन बी दिली नाही. हा मोठा स्कॅम मी बाहेर काढतोय. जसं अधिकारी मिलिटरी ऑर्गनायझेशनला ताकदवार जर बनवायचं असेल तर सर्वात पहिले जवानांचं शोषण थांबवा, जे घरामध्ये काम करतायत ते थांबवा, मग तेव्हा जवान मिलिटरीमध्ये अजून जास्त स्ट्रॉंग आणि हिंमतीने लढेल. आज माझ्यासोबत शोषण झालं, आज माझा माझ्यावर बारा लाखाचं कर्ज आहे आणि आमचं मिलिटरीचं न्यायालय तिथं एफ टी तिथं तेच अधिकारी राहतात जे आम्हाला पनिशमेंट देतात. मग त्याच्यामुळे मी सांगितलं सिव्हिल स्टॉप पाहिजे ताकी निपक्ष जांच व्हायला पाहिजे.
व्हिडिओ ऑडिओग्राफी का देऊ शकत नाही? सुप्रीम कोर्ट सांगतं ना, एस्क्यूटला बी एक कॉपी देतं, तर अधिकारी जेव्हा पनिशमेंट देतात व्हिडिओ ऑडिओग्राफी का देऊ शकत नाही? हे खोटे आरोप काही लावतील, हे सकाळी उठून काही सांगतील, तेच खरं आहे का? आमचं नाही का खरं का?
तिथे सुद्धा राजकारण चालतं, पॉलिटिक्स चालतं.
हा, बिलकुल पॉलिटिक्सने पैसे घेतले जाता, पैसे. हे बघा, विचार विचारा यांना, बाबांना विचारा. बा आता पाकिस्तानमध्ये मी दामात पण येतो, सीमा हैदर आली तिला तिकीट देत आहेत.
बर,
पाकिस्तान विंग कमांडर अभिनंदन ऑफिसर होता म्हणून त्याला छातडाला मेडल लावतायत आणि आमच्या हातात कटोरा देत आहेत न्यायाची भीक मागून म्हणून.
तुम्हाला आज वाटतंय का की तुम्ही जे जिवंत आहात तेव्हा जर तुम्ही गेला असतात तर काय वाटतं?
बिलकुल वाटतं मला, बिलकुल वाटतं. आणि मी हा कलंक मिटवण्यासाठी माझ्या दोन वर्षाच्या बाळाला मी हे सांगणार नाही मोठं झाल्यावर की तुझा बाप पाकिस्तान सोबत नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेला होता. प्रधानमंत्रींना मी विचारायला जातो, मला नजरबंदी बनवतायत. रक्षामंत्रीला मिळवलं जातो तो तो बहुदूरून हाय हॅलो नमस्ते करून देतोय. अरे न्याय मागतोय, न्याय का देऊ शकत नाही? आर्टिकल हे बघा, सुप्रीम कोर्ट आमचं ट्रिमिनल कोर्टाने आदेश दिलेला आहे. क्रिमिनल कोर्टाचा कागद आहे माझ्याजवळ, ते काय सांगतं की सेवेमधून जरी पाठवलं तुम्हाला घरी तरी तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे, तुम्हाला पेन्शन देणं गरजेचं आहे. नंतर आपला सांगतो, हा पनिशमेंट देऊन सुद्धा.
पनिशमेंट देऊन सुद्धा
आणि हे बघा, अजून पंजाब हरियाणाचा हायकोर्टचा जी आर आहे, तो सुद्धा सांगतो की तुम्हाला सेवेमधून जर निलंबन घरी पाठवलं तर तुम्हाला अधिकार आहे काम करण्याचा कुठेही प्रायव्हेट मध्ये बी. आणि एक सुप्रीम कोर्टाचा जी आर आहे माझ्याजवळ, हा बघा सुप्रीम कोर्टाचा बी माझ्याजवळ, तो सुद्धा सांगतो की तुम्हाला पेन्शन द्यायला पाहिजे दहा वर्ष, बारा वर्ष, तेरा वर्ष किती का सर्व्हिस असेल ना. आणि जर अधिकारी आम्हाला पनिशमेंट देत आहेत ते तर एकतर्फी कारवाई करून देतात, ते तर शोषण करतातच, त्यानंतर समाज बी किती गंध शोषण करतो. आज यांना पंचवीस वर्ष झाले, दोन हजार मध्ये काढलं, एटी फाईव्ह मध्ये भरती झाले होते, त्यांना पंचवीस वर्षापर्यंत जो संघर्ष सहन करावा लागला, समाजामध्ये जी इज्जत गेली त्याची, तो इज्जतचा कलंक मिटवण्यासाठी ते आज इथपर्यंत पोहोचले म्हातारे माणूस. म्हणून
ते ते कोणामुळे पोचले असं?
ते हे मिलिटरीच्या अधिकाऱ्यांमुळेच झालं ना. आज माझ्यामुळे मी आवाज उचलला म्हणून त्यांना बी वाटलं की नाही चंदूभाऊ खरंच बोलतोय, म्हणून त्यांच्यामध्ये हिंमत आली. असे राज्यामध्ये दोन लाखाच्या वर जवान आहेत ज्यांच्या पोटावर लात मारली, ते शरमच्या मारे येत नाही बाहेर की यार माझी इज्जत जाईल. आपण मिलिटरीला चांगलं म्हणतो ना, मिलिटरी आपली चांगलीच आहे, पण मिलिटरीमध्ये जे अधिकारी आहेत ते मिलिटरीच्या नावाखाली जे जवानांचं शोषण करतात ते थांबायसाठी ही लढाई चालू आहे.
हो,
आपली मिलिटरी ऑर्गनायझेशनला अजून स्ट्रॉंग आणि अजून बेटर बनवण्यासाठी ही लढाई मागतोय आम्ही, की जवानांना पनिशमेंट देताना व्हिडिओ ऑडिओग्राफी का होणार नाही. हे अधिकारी घरामध्ये काम करत होता, तुम्ही तर अनेक सोशल मीडियावर व्हिडिओ पाहता, त्यांचं जर मना केलं तर छोटे मोठे खोटे मोठे आरोप लावून पनिशमेंट देऊन घरी पाठवून देता. पण लोक काय म्हणतात, यांनी काही केलं असेल, यांनी काही केलं असेल, आमची गोष्ट ऐकलीच जात नाही. आता पाकिस्तानमध्ये न्यूजमध्ये काय, दोन लोक मारलेत आणि भारत सरकार इकडे सांगते सर्जिकल स्ट्राईक केली, तिकडची सरकार म्हणते सर्जिकल स्ट्राईक झाली नाही. हे काय राजनीतिक खेळ हा जो चालू आहे ना, आता जर नेत्यांमध्ये जर ती नसणार तर आम्ही जवान सैनिक आता सांभाळणार आहे देशाला, जर आम्हाला न्याय देऊ शकत नाही तर. आज मला सांगा तुम्ही, मी जर देशात नोकरी करू शकत नाही म्हणजे आतंकवादी झालोय, मग मला तर दुसऱ्या देशात काम करावं लागेल, पाकिस्तानमध्ये जॉब जावं लागेल का? बारा लाख रुपये कर्ज आहे सर माझ्यावर, नोटीस आलेली मला बँकेची.
तुम्हाला गव्हर्नमेंटच्या काय सुविधा वगैरे?
अहो सर मला नोकरीचा अधिकार नाही,
नाही नाही ते नाही, ज्या गव्हर्नमेंटच्या राशन कार्ड वगैरे काही नाही.
काही नाही, काहीच नाही. राशन कार्डला काय करणार आहे? अरे एवढा मोठा कलंक लावून दिला, सेनामधून काढला, तो कलंक मिटवण्यासाठी मी निघालेलो आहे. जांच करायला का ताकद नाही? सीबीआय कुठे गेली और आपली ती रॉ एजन्सी कुठे गेली? करा ना जांच.
पाकिस्तानाहून अनलिगल तरीकेने ती सीमा आहे, तर तिची जांच होत नाही, तिला इथं देशात भक्त बनवलं जातंय.
आता तुम्ही मंत्रालयासमोर एक आंदोलन केलं होतं, त्याचा काय रिझल्ट त्याचा काय रिझल्ट?
हा, केलं होतं. त्याचा रिझल्ट काय नाही. इथून ठुसून सण आले, गाडीवर घेऊन आले, इथून पडून दिलं. बायकोला बी आणि मुलाला बी जेलमध्ये घेऊन जाता. प्रधानमंत्री आले ते मला रातोरात नजरबंदी बनवतायत. अरे देशाचे प्रधानमंत्री, तुम्ही जवानांना मिठाई खाऊ घालता, आता कुठे गेली तुमची मिठाई? आम्ही न्याय मागतोय, न्याय देऊ शकत नाही तुम्ही, मग कशाला बसलेले तुम्ही मंत्रिपदावर? म्हणून मी न्याय यात्रा काढलेली मी. आज मोठा स्कॅम बाहेर काढतो मी.
आता तुम्हाला
आता पंधरा वर्षाचा पैसा पंधरा रुपये बी दिले नाही, शोषण तर झालंच. तो पैसा जो आतंकवादी, आम्ही आतंकवादी आहेत सर्व जवान, आम्ही आतंकवादींचा पैसा बी सरकार खाऊन गेलं.
बर
आज एक लाख जरी जवान असतील, प्रत्येकाचे दहा दहा लाख जरी पकडले तर एक लाख करोडचा स्कॅम होतोय.
बर
तर भारतामध्ये पंधरा लाखाच्या वर, म्हणून तर सरकार आकडा सांगत नाहीये.
तुम्हाला अनेक फौजींचे कॉल येतात वगैरे कळा.
फोन दररोज फोन येतात पन्नास पन्नास फौजींचे, माझ्याजवळ डाटा आहे त्यांचा, पण त्यांच्याजवळ अशी कंडिशन आहे की ते इथपर्यंत यायला पैसे नाही. आता हे उधार घेऊन आलेले, हे बी मागे ते उधार घेऊन आले, आज कामाला नाही गेले तर सकाळी आहे. त्यांचा बिचारा कसा गुजारा होईल काय होईल समजणार नाही तुम्हाला. म्हणून मी लाईव्ह दाखवू शकतो तुमचं उदाहरण, चालू शकता तुम्ही माझ्यासोबत, तर मी दाखवू शकतो तुम्हाला त्यांच्या घरात दुःख.
ओके, जरूर जरूर येऊ. आता मला एक सांगा, तुम्ही इथून पुढे तुमची अशी लढाई चालूच राहणार?
इथून आता जसं होतंय त्या पद्धतीने चालू आहे. आता सर आले, सर बोलले आम्ही तुम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा देऊ आणि तुमच्यासाठी रस्त्यावर उतरू. आता रस्त्यावर बी मी भीक माग, आता तर लाज चाललीच गेली, मला तर मजा येत नाहीये टाकून, माझी शरम चालली गेली. पण मग आता सरकारला शरम यायला पाहिजे की न्याय देऊन द्या.
त्याची कोणी जबाबदारी आजपर्यंत घेतली का नाही एवढ्या वर्षाची तुझं आंदोलन?
नाही, इथं यांची समिती आली होती, मी मंत्रालयामध्ये बसलो होतो, तर एक पुण्याहून हेड आले होते. जे सैनिक असतात, सैनिक संघटना असतात, जे आपले सैनिक कल्याण अधिकारी असतात, ते काम करत नाही. त्यांचं काय राहतं, प्रत्येक जिल्हा, छत्तीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यातला एक हेड आला होता पुण्याहून इथं, मग I S अधिकारी होते ते अंशु सिंहा. ते त्यांचं म्हणणं आलं की ज्या बी जवानांना सेवेमधून बर बरतर्फ करण्यात आलंय, पाठवलेलं आहे, त्यांना एक सर्व्हिसमॅनचाच दर्जा नाही. मग मी त्या मॅडमला सांगितलं, म्हणतो मॅडम जे पासबुक देतात आम्हाला एक सर्व्हिसमॅनचं, त्याच्यावर आतंकवादी देशद्रोही लिहून देत जा, आम्ही देशाचा सैनिक नाहीत का?
त्यांच्याकडे आहे ना पासबुक.
यांच्याकडे त्यांचे नॉन एक्स सर्व्हिसमॅन लिहिले अकरा वर्ष सेवा करून. अरे आमदार खासदार एक दिवस निवडून येतो तर त्याला पेन्शन आयुष्यभर भेटते, आणि आमच्या सैनिकाचं काय? हे शोषण नाही तर काय?
Okay okay
म्हणून न्याय यात्रा निघालेली.
ओके.
बोला त्यांच्याशी.
तुम्ही चंदू चव्हाण यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली, त्यांच्या बाबतीत जे काय घडते आणि त्यांचा परिचय वगैरे त्यांनी सांगून दिला, त्याच्याबद्दल आपण जाणून घेतलं.